नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये अ ग्रामपंचायत पिपरा हे नागपूर जिल्ह्यामध्ये येतोय उमरेड विधानसभा अंतर्गत एक गाव येतोय त्या पिपरा गावातील जे नागरिक आहेत रहिवासी आहेत गेल्या दोन वर्षापासून दोन ते अडीच वर्षापासून विकत पाणी घेतात आणि विकत पाणी घेऊन ते आपी, आपली आपली तहान भागवित असतात आमच्यासोबत आहेत हेच ते पिपरा गावातील जे नागरिक आहेत ते हेच आहेत इथे काही शाळकरी मुली सुद्धा दिसत आहेत आपण बघू शकता त्यांची काय वेता आहे ते आपण जाणून घेऊ माझ्यासोबत पिपरा गावचे सरपंच प्रशांत पाहुणे जी आहेत काय सांगाल एकूणच काय परिस्थिती आहे तुमच्या गावाची पिपरा सर पिपरा गावाची परिस्थिती जर विचार केला तर खूप खराब आहे कारण तरन... जे बोकुल खदान म्हणून जे ट्रक येत आहे ते आहे त्याच्यामुळं एवढं प्रदूषण होत आहे आणि ते बेला इथं आयपीएल मध्ये जात आहे आणि त्या खनिज कर्मकडे जवळपास आता दोन वर्षापासून माझा प्रस्ताव पडून आहे पाण्याच्या टाकीचा जर त्यांना नव्हता जमत तर त्यांनी मला पत्र देऊन सांगायला पाहिजे काही या कारणास्तव तुम्ही बसत नाही बा म्हणून बरोबर आहे त्यांनी काही न सांगता काही न करता तो प्रस्ताव तसाच ठेवला आहे त्याला सन्माननीय माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी सुद्धा शिफारस केली आणि आता जे संजय जी मेश्राम आमदार आहे नवनिर्वाचित त्यांना पण शिफारस केली परंतु ते कुठल्याही विषयावर त्यांना हो म्हणतात ते परंतु तो प्रस्ताव कुठेही त्यांनी हलवला नाही त्यानंतर मी आमरनुपोषणसाठी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पण निवेदन दिलं आणि सन्माननीय दौड साहेबांना पण निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना दिलं एड्जो साहेबांना दिलं बीडीओ साहेबांना दिलं परंतु ते कुठलाही पुढाकार घेऊन किंवा मला काहीही सांगता होते नाही होत का होत नाही होत तर का नाही होत असं कुठलंही नाही आणि फोनवर जर बोल आपण जर त्यांना फोन लावला दौड साहेबांना आपिसमांना भेटला आपण फोन लावतो सर त्या पाण्यात टाके विषयी बोलायचं होतं पिपड्या सरपंच बोलतो एवढं जरी म्हटलं का ते फोनच काटून टाकतात म्हणजे काही रिस्पॉन्स देत नाही त्या गोष्टी फोनवर बोलायच्या नव्हे असे ते म्हणतात मग प्रत्यक्ष भेटायला जावं ते ऑफिसमध्ये भेटत नाही मग मक... काय म्हणजे नेमकं जी पाण्याची जी टाकी आहे किती वर्ष जुनी आहे ते पंचेचाळीस वर्ष जुनी आहे गेल्या आणि त्याच्यावरती झाकण नाही आहे त्याच्यामध्ये पक्षी आहे उघड्यावरच आहे पक्षी विष्ठा करतात त्याच्यामध्ये बंदर विष्ठा करतात मेलेले पक्षी त्या पाण्यातून खाली येतात मग ते पाणी बंद झालं की ते आम्ही व्हाल खोलतो आणि मग त्याच्यातून ते पक्षी बाहेर काढतो या टंकीमध्ये पाणी कुठून येते पाणी विहिरीतून येते कुठल्या विहिरीतून म्हणजे नदीच्या काठ्यावरती विहीर आहे कुठली नदी आहे ती नान नदी आहे नान जलाशय त्या नदीवर आहे त्या नदीवरून विहीर आहे विहिरीला भरपूर पाणी आहे विहिरीतून पाणी ते टाकीत येतो आणि टाकीतून पाणी गावामध्ये पाणी पुरवठा होतो परंतु ते पाणी जे आहे ते सुरुवातीला ते डवळ पाणी येतो त्याच्यामध्ये आणि ते डौर पाणी पंधरावीस मिनिट जाऊ देण्याच्या बादमध्ये मग ते थोडं चांगलं पाणी टाक्यामध्ये पडतो कारण ते पाणी पकडण्यालायकच ऐकत नारा ते ती वस्तुस्थिती आहे तिची आणि मग लोक आमच्यावर येतात मग आम्हाला वाहण्या तरीचे आता ग्रामीणचे लोक शिवा मारतात आम्हाला ऐकावं लागते सर आमचं दुर्भाग्य आहे काय काय म्हणजे ते जे पाणी आहे त्यामुळे कोणी म्हणजे आजारी वगैरे पडलेले आहेत बरेचसे जण आजारी पडले आता कुठ कुठले आजार झालेले आहेत त्याच्यापासून टायफॉइड झालेले आहे मलेरिया सारखे टायफॉइड मलेरिया सारखे रोग झाले आहे डेंगू झाले आहे डेंगूचे त्या तर पुष्कळ पेशंट निघाले आहे म्हणजे बरेचसे आजार चालू आहे परंतु आता कसं आहे लोक बोमल बोमलणार किती शेवटी लोकांची एवढी कॅपॅसिटी नाही आहे का ते शासनापर्यंत नेमकी तुमच्या त्या जे गाव आहे किती लोकसंख्या असेल तिथे आता जवळपास चार साडेचार हजार लोकसंख्या आहे कारण बावीसशेच्या जवळपास तिथं मतदान आहे चार साडेचार हजाराच्या घरात ते लोकसंख्या आहे तुम्ही कोणाला निवेदन वगैरे दिलं असेल हो तहसीलदार साहेबांना दिलं कलेक्टर साहेबांना दिलं दौड साहेबाला दिलं जे खनिज कर्मचे त्याच्यावरती काही ते बोलायला तयार नाही दिलं काय म्हणतात ते त्यांनी त्यांना शिफारस केली परंतु ते काही त्याच्यावर बोलायला तयार नाही दौड साहेब तुम्ही आता सरपंच हो। आहात आणि वर्तमान सरपंच आहातच हो। कुठल्या पक्षातर्फे म्हणजे तुम्हाला समर्थन होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे म्हणजे तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांना तुम्हाला समर्थन होत सरपंच सर, झाले पक्षाच आहे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे म्हणून तुमच्यावरती ते असंच आहे सर मला तरी असं वाटतंय कारण माझ्याकडनं डीपीडीसी ना जनसुविधा नागरिक सुविधा ना, ना दलित वस्ती ना नाबार्डचा सॉरी ना तांडा वस्तीला निधी म्हणजे कुठलाच निधी नाही फक्त माझ्याकडे गावात फक्त घरकुलच्या व्यतिरिक्त कुठलाही निधी कुठले अनुदान माझ्याकडं आता दोन तीन दोन वर्षापासून लोकांनी नरेगा अंतर्गत विहिरी खोदली आहे परंतु त्या शेतकऱ्यांचं अजून पेमेंट नाही म्हणजे त्यांचं बिलच नाही टाकले अजून पैसेच नाही पाठवले त्या शेतकऱ्यांनी आपले भांडे कुंडे बायकोच्या घडा घाण ठेऊन पैसे मागवून घेतले व्यापाऱ्याकडून घाण ठेवून परंतु ते त्यांचे भांडे वगैरे सोन ते सर्व पचण्याच्या स्थितीच आहे परंतु पैसे भेटण्याच्या स्थितीत नाही आहे गावामध्ये राहणाऱ्या काही शाळकरी मुली सुद्धा आहेत तिथे शाळा सुद्धा आहे काय बेटा काय समस्या आहे तिथे तिथे पाणीची टाकी जी आहे ती दहा वर्षापासून साफ नाही झाली आहे त्या पाणीच्या टाकी साईडला दोन अंगणवाडी आहे आणि एक स्कूल आहे आता आमच्या पूर्ण गावाच्या शाळेकडून एकच आम्हाला सरकार साहेबांकडे प्रश्न आहे की सरकार सगळे जिल्हाधिकारी म्हणतात की निवेदन करत आहोत आम्ही सगळे मोठे लोक म्हणतात की स्टुडंट हे पुढच्या पिढीचे डेव्हलपमेंट करणारे नागरिक आहे जर भविष्य आहोत आम्ही हा तर जर, जर स्टुडंट आणि गावकरींचे अष्टीच चांगलीच नाही राहील तर चांगलं आरोग्य चांगलं नाही राहणार तर पुढची पिढी कशी जगेल आरोग्य बरोबर आहे तुझं नाव काय भेटाच राहते हो मी तिथेच राहते भेट हो आता तुम्ही म्हणता की स्टुडंट हे भविष्य आहे तुम्ही भविष्याचा सोडा तुम्ही आता प्रेझेंट राहू तर भविष्य का जर आता समजा आपण आता नळ आले पाणी भरायला गेलो एक तास किंवा अर्धा तास पाणी येते तेव्हा जर आपण पंधरा वीस मिनिट हे असं जाऊ द्या लागते कारण की ते खूप खराब पाणी येते आणि तसंही पाणी पिता हे ठेवालं तर टाकीत भरतो आम्ही आणि वीस रुपये पन्नास रुपये घरी सात किंवा पाच जण असेल त्याच्या घरी दोन लागणार आहे हे पक्का आहे तर आता समजा कोणाचे वडील आई वडील वावरात जात असेल दोनशे तीनशे रुपये मजुरी करत असेल तर त्याले पन्नास रुपये रोजचे म्हणजे पंधराशे पंधराशे महिन्याचे जाते मग त्याच्यापासून ते पोराईले शिकवण अन्न पाईन का पाणी पाहिन जर आता समजा नाही अशा पाण्यामुळे जर शेतकरीच नाही राहिले तर समोर जाऊन राहणारच नाही ना आता गावातील शेतकरी अन्न कमवते हो म्हणजे अन्न काढते मग ते समोर जाऊन तिकडं शहरी शहरात जाते शहरातले लोक काही शेती पिकवू नाही शकत तर आता समजा जर शेतकरीच नाही राहिले शेतीच नाही राहिली कुठे अन्नच नाही राहिलं तर काहीच दिवस जे शेतक जे वरचे आहे म्हणजे जे शहरातली शहरातील दोन तीन महिने जगू शकल जो मार्केटमध्ये स्टॉक राहील तेव्हा पण जर आता समजा अन्नच नाही राहिलं तर नाही शेतकरी राहीन नाही समोरची पिढी राहीन नाही प्रेझेंट राहीन नाही फ्युचर फुच, राहीन फक्त राहील तर राहील फक्त भारतामधील एक हिस्ट्री होती बा त्या नावानं तुम्ही काय सांगाल की एकूणच जे गावाची तुमच्या परिस्थिती आहे पाणी विकत घेऊन प्यावं लागत आहे सत्य परिस्थिती आहे सर गावात नळ सोडले त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनिट पाणी दूषित येते ते पाणी जातपर्यंत त्याच्यानंतर जे पाणी येते ते मीडियम येते पण दूषितच असते पूर्ण दूषित नाही पण साधारण दूषितच पाणी राहते ते गावकरी पाणी पिते ज्याची परिस्थिती आहे ते क्या आणते ज्याची परिस्थिती नाही सर्वसाधारण सामान्य आहे ते लोक ते पाणी पितातच त्याच्यामुळे त्याच्यामुळे गावात रोगराई वाढत आहे आणि सगळ्यात महत्वाचा गहन प्रश्न म्हणजे त्या परिसरात एक अंगणवाडी एक जिल्हा परिषदेची शाळा आणि एक हायस्कूल अशा तीन शाळा आहे ती टाकी जर चुकीनं पडली हवा आली तर ती टाकी हालते तर जीवितहानी भविष्यात होऊ शकते तुम्ही सुद्धा त्याच गावातले आहात का या ना समोर या तिथेच राहता का तुम्ही आता तुम्ही एक त्या गावामध्ये राहता एक महिला म्हणून जे जीवनावश्यक आहे जे पाणी तुम्ही महिला म्हणून काय सांगाल माझं एकच म्हणणं आहे का आमच्या गावातील जे पाणी आहे ते दूषित पाणी येतात ती गरोदर माता झाली लहान मुलं झाले त्यांना ते पाणी पिण्यात जात असतात आणि मी एक तर ग्रामपंचायत मेंबर आहे आमच्याकडे माझे सरपंच आहे गावातील जे जनता आहे ते आम्ही मेंबर असल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतवर हल्ला करतात ते पाणी घेऊन येतात तुम्ही या गावासाठी गावाच्या विकासासाठी तुम्ही समोरचा सा उपचार का ना करत बा तुम्ही याचा जॉब आम्ही काय द्यायचा आमच्या गावासाठी निधी आलाच पाहिजे ना पाण्यासाठी तेव्हाच आम्ही त्या गावकरी लोकांना त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ ना गावामध्ये गावामध्ये पाण्याची भीषण अशी समस्या आहे आता उन्हाळा लागणार आहे आणि विकत घेऊन तुम्हाला पाणी प्यावं लागत आहे तुमचं पुढलं पाऊल काय आता सर येथे आहे आता आम्हाला उपोषण केल्याशिवाय जर पर्याय जर तुमच्याकडून जर झालं पत्रकार हा पारदर्शकपणा आणते तुमच्या पारदर्शकपणामुळे जर मला यश आलं तर खूपच चांगलं होईल समजा नाही आलं तर शेवटी आम्हाला आमरण उपोषण करून गावाला न्याय देणं हा एक आमचा शेवटचा पर्याय राहील अ निश्चितच मी तुम्हाला सांगेल उमरेत विधानसभा क्षेत्राअंतर्गत ग्रामपंचायत पिपरा आहे आणि नागपूर जिल्हा अंतर्गत हे ग्रामपंचायत येतो जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं नागपूर जिल्हाधिकारी आणि बी यांना सुद्धा निवेदन दिलं गेल्या दोन वर्षापासनं या पिपऱ्या गावातील नागरिक दूषित पाणी पित आहेत काही नागरिक पाणी विकत घेत आहेत अनेकांना तिथे पाण्या दूषित पाण्यामुळे आजार झालेले आहेत काविडीसारखे आजार झालेले आहेत आणि पायफाईट सारखे आजार झालेले आहेत परंतु नागपूर जिल्हा प्रशासन हा जागा झालेला नाही म्हणूनच आज नागपूरच्या टिळक पत्रकार भवन येथे पिपरा गावातील जे नागरिक आहेत सरपंच आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी एक मागणी केलेली आहे जी पाण्याची दूषित टाकी आहे ते लवकरात लवकर रिपेअर करण्यात यावं अन्यथा येणाऱ्या काही दिवसामध्ये संपूर्ण गावकरी हे आमरण उपोषणावर बसणार असा इशारा या पिपरा गावातील नागरिकांनी दिलेला आहे आपण बघत रहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज मिशन महाराष्ट्र न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार